सोहळा आनंदाचा, गजर विठुरायाचा, अखंड हरीनाम सप्ताह, श्री भगवान बाबा मंदिर, पिंपरखेड, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. प्रक्षेपण.
मी कीर्तनात म्हणलं देवाचं नाव घ्या, सगळ्या बाया घ्यायच्या, एक बाई घेतच नव्हती. म्हणलं सगळ्या म्हणतात तुला काय प्रॉब्लेम आहे? म्हणली महाराज मला लईच लाज वाटते. म्हणलं कशाची? म्हणली विठ्ठल विठ्ठल म्हणायची. म्हणलं का ग? म्हणली महाराज ईश ती माझ्या त्यांचं नाव आहे, कसं घेऊ, त्यांचंही म्हणून घ्यायचं नाही का? बायका विठ्ठल विठ्ठल म्हणायची आणि ती एकटीच म्हणायची पप्प्याचं पप्पा, पप्प्याचं पप्पा, पप्प्याचा. लय गुणाचा लागून गेला का पप्प्याचा पप्पा? पण तुम्हाला काय वाटतं पुरुष मंडळी, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या बायकोचं तुमच्यावर लय प्रेम आहे. अय पिंपरखेडचं गडी, काय वाटतं तुम्हाला? तुमच्या बायकोचं तुमच्यावर लय प्रेम आहे? फक्त होय म्हणा, मग पुढचं सांगते. होय तर म्हणा तुम्ही. महाराज इथं गॅरंटीच नाही प्रेमाची. महाराज प्रेम जे निस्वार्थी, निकलंकित आणि निरपेक्षित असतं. ऐसी कळवळ्याची जाती करी लाभा विन प्रीती. राधेनं श्रीकृष्णावर केलं ते प्रेम, तुकोबारायांनी पांडुरंगावर केलं ते प्रेम, संत भगवान बाबांनी विठ्ठलावर केलं ते प्रेम, मावळ्यांनी छत्रपतींवर केलं ते प्रेम, शबरीनं प्रभू रामचंद्रावर केलं ते प्रेम, आर्मीतली पोरं देशावर करतात ते प्रेम. दादा प्रेम त्याला म्हणायचं. आमचं काही प्रेम आहे का? होय पोरं, आमचं प्रेम आहे. गोरी दिसली आणि गालात हसली की माझीच निघालाच लगे, त्याला काय प्रेम म्हणायचं का? एका महिन्यात बदलतं त्याला प्रेम म्हणते. महाराज इतकी प्रेमाची लोकांनी नासाडी केली ना, पोरांनी आणि पोरींनी तर लाजा सोडून दिल्यासारखी केली महाराज. हे मला प्रेम आहे, मला तू येडा आहे महाराज बरं का. हे प्रेम नाही, प्रेम आहे ना निर्वासनिक लागतं. तुमचं काही प्रेम आहे का? बोलल्यावर तर लय राग येतो महाराज, पण व्हॅलेंटाईन डे जवळ आलाय, 10-15 दिवसावरच. माहीत नाही असा एकही पोरगा नसन इथला. आम्हाला ज्ञानोबा आहे तुकोबा आहे माहीत नाही, पण व्हॅलेंटाईन डे माहीत आहे. महाराज बापाच्या खिशातले पैसे चोरून घेतो पण हिला गिफ्ट देतो. पोरांना करू नये अशा मनाची मी नाही बरं का. पोराव तुम्ही आपल्या सख्या भावासारखे बरं का. पोराव बिंदास्त प्रेम करा तुम्ही, नाही तर काय डांगऱ्यांनी करायचं का, तुम्हीच करायचं. मी सांगते करा.
पण माणसावर करा. तुम्ही गाढवावर प्रेम करता रे. जरा विचार करून प्रेम करा, खात्रीचं प्रेम करा पोरा हो. तुम्हाला प्रेमच करायचंय ना पोरा हो, या मातीवर करा. तुम्हाला प्रेमच करायचं ना पोरा हो, या देशावर करा. आणि लयच उतवा आला असेल तर आपल्या माय बापावर करा रे. आयुष्य घातलं त्यांनी तुमच्यासाठी, त्यांच्यावर प्रेम करा, कोणावरही करू नका. आणि पोरींनो तुम्हाला बी सांगते, ए माझ्या बाया, इलेक्शन होस तर प्रचार करणारी जातही, एकदा सत्ता हातात आली ना जनतेचा वाटूळच आहे महाराज. पण तुमच्या हातात आहे, त्यांच्या हातात सत्ता देऊ नका. पुरी बी लय बिघडले हो, त्यांना बी पोरं कळ ना. महाराज आमच्या पुरीला धोत्रावाला आवडत नाही. होय दादा आवडतो का? संतोष महाराज आवडतो का? इथं महाराज लोकांची लग्न होय ना महाराज, बरं पोरीच कोणी द्याय ना. धोत्रावाला आवडत नाही तिला, तिला गंधवाला आवडत नाही, नामावाला आवडत नाही, माळकरी आवडत नाही, तिला टाईट जीन्सवाला लागतो, ज्याची हवा सुद्धा आत बाहेर जात नाही, तसलं मॉडेल तिला आवडतं. मग ती पोरं हवा जायला फाडतात ना, थोडं इथं थोडं इथं थोडं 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 मागणं बी फाड, म्हणजे नीस होईल ना कॉन्व्हर्सेशन. काय फॅशन करता, इथल्या दोन गुंड्या उघड्या, इकून इकून रान हाणलेलं, थोडं कोंबड्यागत वरचं लाल केलेलं. तू काय कोंबडा आहे का? अरे तुझ्या बापानं पोरगा झाला म्हणून अख्ख्या गावात पेढे वाटले, त्याला काय माहिती पोटी कोंबडा जन्माला येईल म्हणून. अरे जमल अशी फॅशन करा पोरांनो, तुम्ही सुंदर दिसाल ना. अरे अशी मिशी असावी कणखर दादा, शरीर असं असावं दाट, कपडे व्यवस्थित, त्याच्याबरोबर आपण हिंदू धर्मात जन्माला आलोय, कपाळाला गंध, केस बारके, तोंडावर तेज आणि जीवनात कर्तृत्ववान असाल तर कशाचीच गरज लागणार नाही. तुमच्यासारखा राजसुकुमार दुसरा नाही. पोरगी असावी चारित्र्यवान आणि पोरगा असावा कर्तृत्ववान. काय सुंदर दिसण्याला खाता. पोरी तुम्हाला काय वाटतं मी लय दिकनी आहे? 3 तास जरी आरशासमोर उभे राहिले तरी काही फरक पडत नाही. किती मेकअप केला ना, डांबरीचे खड्डे किती भरले, रस्ता नवीन होत नसतो माझ्या बाया. तुम्हाला एक सांगते, बाया ज्या कीर्तनाला आल्यात, ज्या पुरी कीर्तनाला आल्यात, आज घरी गेला तर आरशासमोर उभे राहा. त्या आरशाला रोज एक प्रश्न विचारता, कुठला? मी कशी दिसते सांगा, मी कशी दिसते? तू गोडच दिसते, देवानं बनवताना तुला गोडच बनवलंय. तू सावळी असो, तू काळी असो, तू गोरी असो, तू गोडच आहे. आईला बनवताना, बाईला बनवतानाच देवाने समंजस आणि गोड बनवलंय, त्याला सौंदर्याची गरज लागत. आता घरी गेलात ना, त्या आरशाला विचारा, त्याला म्हणा मी कशी आहे, मी आई म्हणून कशी आहे, मी बहीण म्हणून कशी आहे, मी सासू म्हणून कशी आहे, मी सून म्हणून कशी आहे, मी भाऊजाई म्हणून कशी आहे, मी नणंद म्हणून कशी आहे, अरे आरशा मी एक भारतीय स्त्री म्हणून कशी आहे. तुम्हाला सांगते माता माऊल्या, चेहऱ्यावर पडलेला डाग झाकून नेता येईल, चेहऱ्यावर पडलेला डाग झाकून नेता येईल, पण बाईच्या चारित्र्यावर पडलेला डाग कुणीच झाकू शकत नाही दादा. म्हणून चारित्र्य जपा.
चेहरा खराब झाला तरी चालेल, पण चारित्र्य सुंदर असेल ना, तुमच्याकडे वर मान करून बघायची कुणाची हिंमत राहणार नाही. पोरींनो, आपण जिजाऊच्या लेकी आहेत, पण कणखर असल्या पाहिजे, आघाऊ नाही. तुम्ही आघाऊ झाले, कणखर नाही. तुम्हाला फक्त सासरे कसे गुंगवायचे एवढंच कळतं, नवरा कसा मुठीत ठेवायचा एवढंच कळतं, बाकी झटकी देतच हिंडती. पोरींना स्टाईली जरा कमी करा. सुंदर आहात रे तुम्ही, तुम्हाला गरज नाही दिसायची. आता माझा पांडुरंग सावळाच असू द्या, पण त्याचं वर्णन करताना शंकराचार्य काय गोड वर्णन करतात दादा. अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम. अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम हृदयम मधुरम चरणम मधुरम मधुराधिपती रखिलम मधुरम. अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम. अधरम मधुरम नयनम मधुरम स्मरणम मधुरम हसितम मधुरम. मधुराष्टकमध्ये वर्णन कर महाराज, गोड दिसणं नसतं, गोड असणं असतं. चला जागेवर या, म्हणून आनंदी राहत जा. आनंदी राहिलात की काळा भंगार माणूस असू द्या, पण तोंडावर हसू असू द्या, गोडच दिसतं. गोरा गरगरीत असू द्या, पण कसनुक तोंड असू द्या, बघू वाटत नाही तसल्या जातीकडं. महाराज माणसं मन मोकळेपणाने हसत सुद्धा नाहीत, आणि जी मन मोकळेपणाने हसत नाही ना तसलीच जात अटॅक न मूर्ती महाराज. ते मनात ठेव ठेव राहतं ना, मोठ्यानं हसत जा, कमी अटॅक येते. 60% लोक तर अटॅकनच मरायला लागले. का? त्यांना हसायची अक्कल नाही. हसू आलं तर हसत जा बाबा हो, माझ्या कीर्तनात नाही, पण कधी ना कधी हसत हसलात ना, ज्या माणसाला हसता येतं चार माणसात बसता येतं गोड दिसता येतं. ज्याला हसता येत नाही चार माणसात बसता येत नाही, गर्दीत घुसता येत नाही, गोड दिसता येत नाही. महाराज एवढे साधी गोष्ट आहे, म्हणून हसत जा, आनंदी राहत जा. महाराज काही देवानं आपलं वाटोळं केलं नाही, देवानं सगळं चांगलं केलंय, पण आता आपलंच राहिलं. देवानं करायचं तेवढं केलं. देवी दिला देह भजना गोमटा, महाराज सगळं केलं. दिले यंत्र हातपाय कान डोळे मुख बोलाया वचन तेने जोडशी नारायण, सगळं दिलं. आता आपलं राहिलं. आपलं काय राहिलं? आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश, झालं गेलं सोडून द्या, आता तरी जागे व्हा. सावध झालो सावध झालो हरीच्या आलो, आता तरी जागे होऊन इथं या दादा. पण नुसतं इथं येऊन चालत नाही, नुसतं इथं येऊन चालत महाराज काही ना काही करायला लागतं. पण कसं आहे ना दादा, आम्ही संसारात गुंतलेली माणसं आहेत. तेषामां समुद्धरता मृत्यू संसार सागरात भवामी नचिरात पार्थ मय्या वेशित चेतसा. एवढं सगळी आपली माणसं बघून अर्जुन भांबावले. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात काळजी करू नको, हे सगळं मायाजाळ आहे, ह्यातलं तुझं कुणी सुद्धा, आणि या मायाजाळात नाही, या संसार सागरात तुला तरायचं असेल ना, एकदा मला आठव. मला एकदा आठवलं की तुला यातनं मी तारतो, पण तू मला विसरला की तुला यातनं मी तारू शकत. संसार सागर आहे दादा, ह्यात गुंतलात ना सुख एवढा मोठा सागर आहे, सागरात सुई पडली, सापडल सापडल, शहाणा माणूस हुडकायला जाईल, मग आपण येडे आहेत. एवढ्या मोठ्या संसार सागरात सुई एवढं सुख आपण हुडकायला गेलोय, सापडेल का? मग गुंतूच नका ना. संसार करू नका याचा अर्थ बायको करू नका असा नाही. बायको करा, पिंपरखेडकर करा. तुम्ही काय माझं ऐकाय बसलो, केलीच असन, केली असन, भागत नसन, मग गैरअर्थ काढायचा नाही महाराज बरं का, नीट लक्ष देऊन ऐका. करा. संसारात गुंतत नाही असं कुणी सुद्धा नाही. संसारी असावे असोनी बिंदास संसार करा. सगळे करतात, तुम्हाला सांगते सगळे करतात. विनेकरी दादा तुमचं नाव काय? निवृत्ती महाराज. वा, मला सांगा महाराज, तुमच्या नावातच निवृत्ती म्हणल्यावर तर काय सांगू हो बरं. निवृत्ती महाराज तुम्ही माळकरी आहेत बरोबर, तुम्ही माझ्या आजोबाच्या वयाचे आहेत. मला सांगा महाराज, तुमचं लग्न झालं? विचारलेलं बरं असतंय महाराज बरं का, एखाद्याला नसती हाऊस, त्याचं काय एवढं, बायको इथंच आहे का, आता काय खरं नाही महाराज बरं का. चला महाराज, म्हणजे झालं म्हणायचं लगीन, बायको आहे म्हणजे लगीन झालं. बरं किती वेळा झालं? ती समोर आहे म्हणल्यावर तरी एकदा झालं महाराज. चला निवृत्ती महाराज, तुम्ही लग्न झालं, संसार करताय, परमार्थही करताय, बरोबर आहे. तुम्ही माझ्या आजोबाच्या वयाचे आहेत, जेवढा मी माझ्या आयुष्यात परमार्थ केला नसेल ज्यापेक्षा जास्त तुम्ही केला असेल, बरोबर आहे, बरोबर आहे की नाही? मला खरं सांगा निवृत्ती दादा, संसार करताय, परमार्थ करताय, खरा आनंद कशात आहे, परमार्थात की संसारात? परमार्थात दादा मोठ्यानं कशात आनंद आहे? परमार्थात. फिक्स ना, आता बदलायच ना. कशात आनंद आहे? कशात आनंद आहे? परमार्थात. कशात आनंद आहे? परमार्थात. आता मला सांगा निवृत्ती महाराज, जर परमार्थात आनंद आहे, जर परमार्थातच आनंद आहे, परमार्थात आनंद आहे, तर कीर्तन सुटल्यावर तुम्ही कुठं जाणार आहेत? नाही जाणार घरीच महाराज. परमार्थात फक्त आनंद आहे, परमानंद घरी महाराज. आमदार, खासदार, कीर्तनकार, बायको पुढे गपगार, महाराज लोक तर घरनं येताना म्हणतात जाऊ का, 7-7 दिवस बेपत्ता महाराज ती बरं. महाराज एका महाराजाच्या बायकोला तुमच्यापैकी कुणाचीच नाही, तसलं मनावर घ्यायचं नाही बरं, कीर्तन लय अवघड आहे. तिला म्हणलं बाई तुझं नशीब उघडलं, तुला महाराज नवरा भेटला. म्हणजे डोळं फुटलं न बुवा नवरा केला. म्हणलं का? म्हणजे 7-7 दिवस बोंबलं थिंडतोय, काला झाल्याशिवाय घरी पालथा पडत नाही, रातचा ह्याचा मिळ नाही, दिवसा ह्याला झोप सुधरू देत नाही. जाऊ दे म्हणलं, आता ती नवरा आहे, तिथं काही एक्सचेंज ऑफर नाही, जुना द्या नवीन घ्या. केला की केला म्हणलं. महाराज म्हणलं बाई एवढा चांगला नवरा भेटलाय, नाव तरी घे. तिनं नाव घेतलं. म्हणली महाराज आत घर मत घर मत घरात देवघर, देवघरात पलंग, पलंगावर दिवळी, दिवळीत होतं केळ. मी म्हणलं पुढं काय? म्हणली महाराज नशीब केळ गेलं नाचून, कुठं गेलं आमचं तोंड वासून. म्हणलं अतिच प्रेम आहे, काही प्रेम बिम नाही महाराज, लय अवघड आहे. महाराज एकीला म्हणलं नवीन नवीन लग्न झालं, तिला म्हणलं नाव घे, तिनं नाव घेतलं. म्हणजे महाराज कुत्र्यात कुत्रा तांबडं कुत्रं. म्हणलं नवरा मी आला हिचा. म्हणली कुत्र्यात कुत्रं तांबडं कुत्रं, त्याच्या नावचं घालते मंगळसूत्र, ज्याला कळलं त्यालाच कळलं महाराज बरं का, लय अवघड आहे महाराज. हे प्रेम मेम ना फार सुंदर वर्णन करतात.
कसमी वादे प्यार वफा सब बातें हैं बातों का क्या, कसमी वादे प्यार वफा सब बातें हैं बातों का क्या, ये सब झूठे वादे हैं नाते हैं नातों का क्या, कसमी वादे प्यार वफा सब बातें हैं बातों का क्या, कसमी वादे प्यार वफा सब बातें हैं बातों का क्या.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह श्री भगवान बाबा मंदिर पिंपरखेड, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. प्रक्षेपण.